माझं नाव सुशील प्रकाश गवळी, राहणार वडाळी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
ओके. तर आज आपण तुमच्या या अद्रक पिकाच्या प्लॉटवरती आलो आहे, बरोबर? तर याच्यासाठी आपण अगदी सुरुवातीपासून आपले वॉक्सनेट तंत्रज्ञानाचे हे जे जैविक तंत्रज्ञान आहे, जैविक खत आणि आपले इतर सगळ्या प्रकारचे प्रोडक्ट तुम्ही यूज करता ते.
हो.
तर तुम्ही सुरुवातीपासून आपली ट्रीटमेंट घेत असल्यामुळे तुम्हाला आपल्या प्लॉटमध्ये काय काय फायदा झाला आहे?
आता मी सुरुवातीपासून याला जैविका तंत्रज्ञान वापरलेलं आहे.
हां.
सगळ्यात पहिले सुरुवातीला बेसल डोसमध्ये जैविकाच्या फक्त दोनच बॅग जैविका टाकल्यानंतर त्याच्यामध्ये एक फर्टिलिटा म्हणून फर्टिलिटा टाकलं.
हां.
तर त्याचा इतका जबरदस्त रिझल्ट आलेला आहे की अद्रक पिकाने काळोखी सुरुवातीपासून सोडलेली नाही.
अच्छा.
एकदम लगी पहिल्यापासून आणि स्टंपची जाडी, कोंब म्हणजे निघतानाच इतका जोमदार निघलेला आहे की त्याच्यामुळं दुसरी कशाचीच गरज पडली नाही त्याला. आणि मुळ्याची त्याची पण वाढ एकदम जबरदस्त झालेली. आणि त्याच्यानंतर एक 15-20 दिवस, समजा 15-20 दिवस मागे एक दोन ठिकाणी कोंब दिसले. तर रवी भाऊला मी व्हिजिटला बोलवलं, तर त्यांनी मला वॉक्सनेट कंपनीचे पोषक अन्नद्रव्ये ही कॅविटॉप, रायझोविटा आणि फोर्टिस याची रिकमेंड केली. तर मग मी त्याला याच्यामध्ये हे एक एक लिटरचे डबे, तर याच्यातलं 750 750 ml मी खालून सोडलेलं आहे आणि बाकीचं वरतून फवारणीमध्ये घेतलं. तर ते सोडल्यानंतर एकदम इतका जबरदस्त रिझल्ट आला त्याचा का जे जिथं लागण झालेली होती तिथं नवीन कोंब आला आणि बाकीची अद्रकीची जी क्वालिटी, वाढ, मुळ्यांची संख्या सगळंच एकदम लगेच जबरदस्त रिझल्ट आलेला आहे त्याचा.
जबरदस्त असा रिझल्ट तुम्हाला इथं अनुभवायला मिळाला आहे. ओके. तर मग तुम्ही वॉक्सनेटच्या तंत्रज्ञानाला घेऊन जो काय अभ्यास केला त्या अभ्यासाला घेऊन काय सांगू इच्छिता?
याच्यामध्ये हे जे तीन पोषक अन्नद्रव्ये हे सडीसाठी समजा आजपर्यंत कुठलंच औषध आलेलं नाही.
हां.
मेटल एक्झेल आहे, पण मेटल एक्झेलनं जमीन खराब होऊन जाते. हे जे जैविक तंत्रज्ञान आहे त्यांनी जमीन पण खराब होत नाही. आणि आता 100% समजा रिझल्ट तर कोणत्याच औषधाचा नाही, पण मग याचा 99% रिझल्ट मला आलेला आहे सडीसाठी एकदम लगेच.
अच्छा.
म्हणजे जो कोंब लागलेला होता,
99% रिझल्ट म्हणजे तुम्हाला नेमकी रिझल्ट काय मिळाला?
रिझल्ट म्हणजे जिथं लागलेलं होतं ना तिथं लगेच आता सध्या जवळपास एक महिना झाला, तर एक महिन्यापासून ती जिथलं तिथंच थांबलेली आहे अद्रक.
अच्छा.
आणि थांबलेली असून पण त्या ठिकाणी आता नवीन कोंब दिसायला लागलेली.
अच्छा. यापूर्वी अशी गोष्ट घडली आहे का तुमच्या कुठल्या शेतामध्ये?
नाही, आतापर्यंत कुठलं नाही. एवढं आता मी 3-4 वर्षापासून अद्रक लावतो, तर मेटल एक्झेलला रिझल्ट येतो, पण मग ते कोंब जे सडलेले आहे का ते जागेवर वाळून जातात आणि तिला दुसरं काहीच पीक येत नाही.
हां. अच्छा.
समजा पुढचं पिकाला पण आहे ना तिथं फटका बसून जातो. पण मग हे जे पीक आहे ना यांना डबल अद्रकीलाच जर नवीन कोंब येऊ शकतो तर मग बाकीच्या पिकासाठी बी चांगलंच आहे.
तेवढ्या जागेत चांगलं होऊ शकतं. हा तुम्ही प्रत्यक्षात अनुभव घेतला आहे.
हो.
ओके.
आणि एक वॉक्सनेटचं एक न्यूट्रीफुल म्हणून प्रोडक्ट आहे, मी हे आधी वापरलं होतं रायझोविटाचं आणि त्याचं आधी, तर याचा पण इतका जबरदस्त रिझल्ट आहे मुळ्यासाठी आणि त्याच्यासाठी, तर लगे एक नंबर रिझल्ट आहे त्याचा.
हे प्रत्यक्षात तुम्ही रिझल्ट घेतलाय.
हो, आणि एक डिस्कवरी म्हणून प्रोडक्ट आहे, डिस्कवरीचा इतका जबरदस्त रिझल्ट आहे. आता तुम्ही हे बघू शकता, याला किती दिवसाच पाणी नाही तरी पण हे इतकं भुसभुशीत आहे का लगे एकदम त्याचं लगे कण कण मोकळं झालेलं आहे मातीचा पण. लगे असं नाही तर इथं पहा तुम्ही, इथं सोडलेलं नाही तर इथं असे गाठी गाठी निघू राहिले चिकट माती. आणि इथं बेडवर बघा तुम्ही किती पोकळ माती लगे.
बरोबर.
एकदम लगे मोकळं मोकळं करून टाकलेलं आहे त्यांनी, काहीच नाही.
ओके. म्हणजे वापरून तुम्ही म्हणजे आपले सगळे जे टेक्नॉलॉजी, ही पूर्ण टेक्नॉलॉजी तुम्ही प्रॉपर अभ्यास केला आहे.
हो, खरं.
ओके.
आणि माझं तरी मत आहे केमिकलपेक्षा सगळ्यांनीच आता जैविकवर भर दिला पाहिजे. आणि जैविकमध्ये पण जर आपण वॉक्सनेटचे तंत्रज्ञान वापरले तर कमी खर्चात कशी उत्पन्न जास्त घेता येईल आपल्याला, त्याचं एक जिवंत उदाहरण म्हणजे वॉक्सनेट कंपनी.
हां हां
वॉक्सनेटने इतका जबरदस्त रिझल्ट आलेला आहे का दुष्परिणाम नाही, काही नाही, काहीच नाही. आणि यावर्षी जर समजा मी वॉक्सनेट कंपनीचं तंत्रज्ञान वापरलेलं आहे, याच्या आधी अशी अद्रक कधीच नव्हती माझी. आणि आता पण तुम्ही कोणता पण खडा उपटून पहा तर त्याला पावसापेक्षा जास्त आहे एका एका खड्याला.
याच्या आधी कधीच नव्हती. पावशेरपेक्षा जास्त आहे. बरं, हां.
आज पण समजा एक दोन समजा व्यापारी आले होते तर कसं पण एकरी 50च्या वरच आता सध्या पण प्लॉट निघून असं म्हणणं आहे त्यांचं.
आजच्या मोमेंटला 50च्या वर निघेल.
अच्छा, हो.
ओके, ठीक आहे. जी माहिती दिली त्याबद्दल आपले खूप खूप आभारी आहे. धन्यवाद तुमचे.